नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण मीन राशीच्या जातकांसाठी 20 मार्च ते 31 मार्च या कालावधीतलं संपूर्ण भविष्य जाणून घेणार आहोत. या काळात तुमच्या करिअर, प्रेमसंबंध, आरोग्य आणि आर्थिक स्थितीमध्ये कोणते बदल होणार आहेत, कोणत्या उपायांनी तुमच्या जीवनात शुभता वाढणार आहे, हे सर्व व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. मित्रांनो, या काळात मीन राशीच्या लोकांवर गुरु आणि राहू या दोन ग्रहांचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे नवीन संधी आणि काही अनिश्चितता दोन्ही तुम्हाला अनुभवास मिळणार आहे. गुरुग्रहामुळे शुभता आणि वाढ तुम्हाला दिसेल. करिअरमध्ये प्रगती होईल, आत्मविश्वास वाढेल, धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात ओढ तुमच्या वाढेल. राहू ग्रहामुळे संभ्रम आणि धैर्याची गरज तुम्हाला भासेल. चुकीच्या माहितीपासून सावध राहा. महत्त्वाचे निर्णय शांत डोक्याने घ्या. स्वप्नाळूपणा टाळा. शुभतेसाठी गुरुमंत्राचा जप करा आणि सकारात्मकतेकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिक संधींनी भरलेला असेल, पण योग्य निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. नोकरी करत असाल तर संघर्षानंतर यश मिळेल. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. सावधगिरीने निर्णय घ्या. व्यवसाय करत असाल तर नवीन संधी मिळतील, पण गुंतवणुकीपूर्व विचार करा. 23 ते 30 मार्च हे शुभ दिवस आहेत. विदेशी संबंध किंवा ऑनलाईन व्यवसाय वाढेल. आर्थिक वृद्धीसाठी गुरुवारचा दिवस हा दान करण्यासाठी शुभ आहे. या काळात मीन राशीच्या लोकांसाठी प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन सौम्य राहील. प्रेमसंबंधात पारदर्शकता ठेवा. जोडीदाराची भावनिक गरज लक्षात घ्या. 22 आणि 27 मार्च शुभ दिवस आहेत. एकमेकांशी समजूतदारपणाने वागा. कुटुंबासोबत वेळ घालवा. घरात धार्मिक वातावरण ठेवा. नात्यात विश्वास आणि प्रेम कायम ठेवा. मीन राशीच्या लोकांसाठी या काळात मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर लक्ष द्यायला हवे. पचन संस्थेशी संबंधित समस्या संभवतात. नियमित व्यायाम करा. संतुलित आहार ठेवा. मानसिक आरोग्य ध्यानधारणा करा. सकारात्मक विचार ठेवा. तणाव टाळण्यासाठी वेळेचे व्यवस्थापन करा. नियमित ध्यान केल्याने मनशांती आणि आरोग्य सुधारेल. काही उपाय आहेत, ते केल्याने तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील. गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. गाय आणि ब्राह्मण यांना अन्नदान करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. तुमच्यासाठी काही शुभ दिवस आहेत 22 मार्च, 26 मार्च आणि 20 मार्च. मित्रांनो, मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ काही संधी तर काही आव्हाने घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी महाराज तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणोत हीच आपण प्रार्थना करू. Shree Swami Samarth.